राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री माननीय जयंत पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या एक तास राष्ट्रवादीसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, प्रभावी, प्रगल्भ आणि पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची त्रेचाळीसावी विचारमंथन बैठक सांगलीत संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने ही बैठक आझाद व्यायाम मंडळ सांगली येथे आयोजित करण्यात आली होती. सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब व युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. बैठकीदरम्यान पक्षाच्या सर्व फ्रंटल सेलच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य, जिल्हा आणि तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय परिस्थितीवर सविस्तर चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल व ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचं स्वागत करत आगामी महापालिका निवडणुकीत पक्ष सत्तेत आणण्यासाठी एकजुटीने काम करण्याचं आवाहन केलं. या बैठकीत नुकतंच माननीय जयंत पाटील यांची पक्षाच्या दहा सदस्यीय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डवर निवड झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. बैठकीत शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज यांनी सांगली महापालिकेत सत्ता निश्चित राष्ट्रवादी काँग्रेसचीच राहील असा विश्वास व्यक्त केला. त्यांनी बूथ कमिट्या व फ्रंटल संघटना परिपूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसेच जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत महाआरोग्य शिबिर यावर्षी देखील रुग्णांच्या सेवेसाठी भरवलं जाईल असं त्यांनी जाहीर केलं. प्रदेश निरीक्षक शेखर माने यांनी राज्य व केंद्र सरकारवर टीका करत सध्याचे सत्ताधारी समाजात जाणीवपूर्वक धार्मिक द्वेष पसरवत असल्याचा आरोप केला. माजी नगरसेवक सागर घुडके यांनी जयंत पाटील यांच्या कार्यकाळातील विकास कामांची माहिती दिली, तर उपाध्यक्ष हरिदास पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या वाचाळपणाला उत्तर देण्यासाठी पक्ष सज्ज असल्याचं सांगितलं. उपाध्यक्ष शीतल खाडे यांनी जयंत पाटील यांच्या मॉडेल स्कूल योजनेची माहिती देत ती देशभर आदर्श ठरत असल्याचं नमूद केलं. दरम्यान सरफराज शेख यांनी प्रभाग क्रमांक अठरा मधील पाण्याचा निचरा न झाल्यामुळे नागरिक त्रस्त असल्याचं मांडलं आणि लवकरच आंदोलनाचा इशारा दिला. तसेच विपुल केरीपाळे यांनी छत्रपती शाहू उद्यानाजवळ उभारण्यात येणाऱ्या हॉकर झोनला नागरिकांचा विरोध असल्याने पक्षाकडूनही विरोध नोंदवला जाईल असं सांगितलं. युवा काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष पप्पू कोळेकर यांनी सत्ताधारी पक्षाच्या फेक I T सेलकडून वैचारिक विरोधकांना ट्रोल केल्याबद्दल नाराजी व्यक्त केली व अशा आयडींवर कायदेशीर कारवाईची मागणी केली. शेवटी कुपवाड शहराध्यक्ष तानाजी गडदे यांनी आभार मानत बैठकीचा समारोप केला. बैठकीस पक्षाचे माजी आजी नगरसेवक, महिला पदाधिकारी आणि सर्व फ्रंटल सेलचे प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.